नमस्कार, bolbhidu hawa kunachiमध्ये आपलं स्वागत. आता आपण उस्मानाबाद अर्थात Dharavshiv loksabha मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आपण आलेलो आहोत. तुळजापूरनंतर आता धाराशिवला पोहोचलेलो आहोत. रविवारचा दिवस आहे. इथं मोठा आठवडे बाजार जो आहे तो भरतो, तो भरायला सुरुवात झालेली आहे आणि आपण जाणून घेणार आहोत इथं जे उत्पादक आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्या जीवनमानात काय बदल झाला आहे का गेल्या 10-15 वर्षामध्ये आणि कुणाची हवा आहे. आता नरेंद्र मोदी यांची सभा लवकर होणार आहे, इथं ठाकरेंची सभा झालेली आहे, तर आपण सुरुवात करूया. इथं आजीबाई दिसत आहेत आपल्याला. आजीबाई नमस्कार, तुम्ही कुठले?
नमस्कार, मी तुळजापूर.
तुळजापूर.
हां
मग इथं आठवडे बाजाराला दर रविवारी येता का तुम्ही?
आज रविवारी असते मी.
बरं. आणि मग तुम्ही स्वतः उत्पादक आहे तुमचं, मग तुम्ही खरेदी करून विकता.
नाही नाही, आम्ही खरेदी करून विकतो. हां,
मला सांगा कसा आहे धंदा होतोय का,
धंदा होतोय, आपली रोजगार निघतो साहेब, दुसरं काय मिळते.
मिळतोय का? पण काय आता साधारणतः 10 वर्ष मोदी सरकार होतं, काय फरक पडला का जीवनमानात तुमच्या?
आम्हाला मोदीचं काही नाही, आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काय नाही, आम्ही करतो खातो.
बरं, पण चांगलं चाललंय का, समाधानी आहात का?
बरं बरं आहे, बरंच म्हणायचं.
बरं आहे. पण आता मोदी आता तिथं सभा घ्यायला, तुम्हाला माहिती का आता निवडणूक आहे?
हां, नाही नाही, आपल्याला काय माहिती नाही.
तुम्हाला काय माहीत नाही? बरं बरं, तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती मोदी साहेब आता तिथं सभा आहे, माहिती आहे ना?
हां, माहीत आहे.
कुणाची हवा आहे? मोदींची हवा आहे म्हणजे त्यांचे जे उमेदवार आहेत Archana patil का ओमराजे निंबाळकर?
हां, ओमराजे निंबाळकर येणार, येणारच 100%.
ओमराजे निंबाळकर येणार. कसं काय?
आप साधा फोन करू द्यायचं, हे आपल्या जागेवर हजर राहते, जागेवर हजर राहते.
तुम्ही फोन केला की जागेवर हजर ते, तुम्हाला स्वतःला अनुभव आला का हे बघितलं ऐकलंय?
स्वतःला अनुभव आहे आपला, बघायचं नाही, आपल्याला स्वतःला अनुभव आहे.
सांगा बरं काय झालं, काय कशावर?
काय झाडी सुद्धा येऊ दे आमच्या तर लगे आलं की येते जाते, सारखं वेळेवर येते. कुणाचं काय लग्न कार्य राहू द्या, नळ अडचण राहू द्या, कामाचा माणूस आहे, 100% येणार, त्यात काय वादच नाही.
कामाचा माणूस आहे, येणार ते. बरं. आणि Archana patil ज्या उमेदवार आहेत त्या त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय त्यांचा आपल्याला अनुभव नाही ना काय नाही, पण ओमराजे हां काम मात्र जोरात केले.
काय बरं, पण यानं काम चांगलं केलंय 5 वर्ष काम जोरात केलं. बरं, बघूया आणखीन काय इथं आहेत. तुम्हाला पण वाटतंय का ओमराजे निंबाळकर हे चांगलं काम करतायत? तुम्हाला काय कल्पना नाही?
काय नाही.
बरं ठीक आहे, आपण मावशीने विचारत. तुम्ही काय करता मावशी?
भाजीपाला विकतो.
विक्रेते आहात का स्वतः उत्पादक पण आहे?
हां,
बरं, काय काय विकता?
विकत आणायचं आडतीहून, आडतीहून वांगे, टमाटे, बटाटे असं काय बी आणायचं नाही खायचं.
बरं, किती वर्ष करताय तुम्ही?
आता 25-30 वर्ष झालं.
25 वर्ष. फरक काय पडला मला सांगा. तुम्ही सुरुवात जेव्हा केली तेव्हा काय परिस्थिती, आता परिस्थिती बदलली का, बरकत आली का तुम्हाला? तुमचं चांगलं चाललंय का?
चलतंय म्हणायचं तेवढंच, काय 100-200 रुपये राहिले, 100-500 रुपये राहिले, त्यातच राहायचं. आपल्याला काय शेत बीत नाही, फक्त ह्याच्यावरच आपला धंदा.
त्याच्यावरच आहे. मग तुमचं काय म्हणणं आहे? ते म्हणत होते की ओमराजे निंबाळकर चांगला माणूस आहे, मदतीला येतो येते. आता हवा कोणाची आहे तुमच्या मतदारसंघात? तुम्हाला माहिती आहेत का उमेदवार कोण कोण आहेत? Archana patil, ओमराजे निंबाळकर.
आपल्याला काय माहीत नाही ते.
मतदान तर करता का नाही तुम्ही?
मतदान करताव की.
बरं, मोदी साहेब येणार आहेत माहिती आहे का तुम्हाला? सभा आहे त्यांची, त्यांच्या कारभाराबद्दल काय म्हणणं आहे? ते असं म्हणतात की आम्ही रेशन दिलंय ह्याला गरिबाला, त्याच्यानंतर इतर राज्यामध्ये महिलांसाठी STचं अर्ध तिकीट सुरू केले फडणवीसांनी.
केलंय की केलंय, त्यांनी बी सगळी सोय केली आहे.
हां,
अर्ध तिकीट केलंय महिलांसाठी.
तुम्हाला पडले पसंत ते?
हां, रेशन बी दिलेलं आहे की फुकट.
हां, ओके,
हो, मोदी सरकारनं बी भरपूर केलं आहे जनतेसाठी, चांगलं केलं.
चांगलं केलंय. म्हणजे तुम्हाला वाटतंय मोदी काम करतायत, पण महागाई, बेरोजगारी वगैरे मुद्दे आहेत की नाहीत?
हो हो, करते. ते आता चालणार त्यांच्या त्यांच्या हिशोबानं, ते सगळे लेवलनंच करणार ना.
तुम्ही सांगा. आता या, आता या, आता का हे मागणं आपलं बोल बच्चनगिरी. हां, आपण जरा आता आणखीन काही हे करूया. साधारणतः इथं दिसतंय की हे लोक जे आहेत ते भाजीपाला विकत घेतात आणि व्यापार करतायत. काय भर उन्हात एवढा चहा? हां, गरम गरम चहा.
हां,
काका नमस्कार, पुण्यावरून आलो आम्ही, सगळीकडे हिंडतोय.
मी ओळखतो तुम्हाला, सागर वैद्य तुम्ही.
बरं, तुम्ही इथं का
मी दूरदर्शनचा स्ट्रिंजर आहे, दूरदर्शनचा स्ट्रिंजर आहे.
पत्रकार आहात तुम्ही? बरं, कोणाची हवा आहे? पत्रकाराला पहिल्यांदा हवा कळते.
असं का अजून आत्ताच काय सांगता येत नाही.
असं काय करता
उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आहे, त्या सभेनंतर आपल्याला हे स्पष्ट होईल चित्र बदलू शकतं.
म्हणजे सभेनंतर वातावरण बदलू शकतं. पण मला थोडं स्थानिक लेवलचं सांगा की हे सांगा ना की Archana patil आणि ओमराजे निंबाळकर हे फॅमिली ड्रामा आहे का, कौटुंबिक लढत आहे का?
स्थानिक कौटुंबिक लढत पारंपरिकदृष्ट्या पाहिलं तर तसं आहे, पण आता ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालची देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक या मतदारसंघात लढवली जात आहे. त्यामुळे देशाच्या निवडणुकीचे मुद्दे ह्या निवडणुकीत येतील असं अपेक्षित आहे, पण अजूनपर्यंत तरी ते काय आले नाहीत.
ती नाही आलेली. पण मला सांगा की तुम्ही म्हणता बरोबर आहे, मोदी येत आहेत, देशाची निवडणूक आहे, पण इथं जी ओमराजे निंबाळकरांबद्दल एक आम्ही सातत्यानं ऐकतोय की ते ॲक्सेसिबल आहेत, फोन केला की उचलतात, कामाला येतात, हे करतात ते करतात, तर ह्याच्याबद्दल त्यामुळे आहे त्यांच्याबद्दल अट्रॅक्शन आहे.
कदाचित
त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत, आधीचे जे खासदार होते ते मौनी. पत्रकार म्हणून तुम्ही काय सांगाल, काय फरक पडलाय का? खरोखर ओमराजे निंबाळकर यांचा परफॉर्मन्स चांगला आहे का की त्यांना लोक परत निवडून देतील?
हे खरं आहे की त्यांचा ॲक्सेस आहे आणि ॲक्सेस त्यांचा हा त्यांच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे आणि ते मतदानाच्या पहिल्या ज्या फेऱ्या आहेत त्याच्यामध्ये थोडेसे पुढं दिसत आहेत, आघाडीवर आहेत.
हां, आघाडीवरती आहेत.
पण लोकांच्या मनामध्ये आता मराठा आरक्षणाचा विषय आहे, त्यानंतर स्थानिकच्या दृष्टीनं कोणातून विचार केला तर इथं पाण्याची समस्या आहे, अजून आलं नाही, ती कामं सगळी प्रगतीपथावर आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याचा विकास आणि एकूण सगळं औद्योगिकरण पाणी रखडलं आहे आणि ती कामं सगळी मार्गी लागलेली आहेत, प्रगतीपथावर आहेत, पण त्याचे रिझल्ट आज अद्यापर्यंत दिसलेले नाहीत.
पाणी पण उजनीचं पाणी आलं ना? हां, रखडलंय रखडलंय. पण मला सांगा अंतर्गत, अंतर्गत राजकारण पण दिसतंय. तानाजी सावंत म्हणजे उबाठा गटाचे काही आमदार आहेत, काही आमदार शिंदे गटाचे आहेत, ह्याच्या अंतर्गत राजकारणाचा फटका बसतोय का उस्मानाबादकरांना?
अंतर्गत राजकारणाचा फटका असं म्हणता येत नाही. आता 6 मतदारसंघापैकी 5 आमदार हे युतीच्या बाजूने आहेत, एकच आमदार फक्त उबाठाच्या गटाचे आहेत. तर ह्या सगळ्या विषयाचा त्या त्या मतदारसंघातल्या लोकांवर काय परिणाम होतो आणि ते आमदार लोकांना किती कन्व्हिन्स करण्यात यशस्वी होतात आणि मतदान किती होतं.
2014ला मोदींनी रेल्वेचं आश्वासन दिलं होतं, रेल्वे मार्ग विस्तारीकरण वगैरे, लोक म्हणतात की नाही झालं अजून, स्टँड जे आहे ते रखडलेलं दिसतंय. विकास का होत नाही उस्मानाबादवरती? थोडीशी गावखेड्याची छाप काय, जो विकास व्हायला पाहिजे होता, जिल्ह्याचं ठिकाण आहे, काय वाटतं तुम्हाला?
विकास व्हायला पाहिजे होता हे खरं आहे, पण सातत्यानं या भागावर एक प्रयोग केले जात आहेत. खरं तर हा आकांक्षित जिल्हा आहे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून इथं भरपूर निधी आलेला आहे. ती कामं आत्ता मार्गी लागलेली आहेत, काही कामं प्रगतीपथावर आहेत आणि या पुढच्या काळात 2024च्या नंतर 2029च्या निवडणुकीला उस्मानाबादमध्ये, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात नक्कीच मोठं परिवर्तन झालेलं दिसेल.
आलाय
पण ते लोकांना अजून दिसत नाही. ज्यांचं ज्यांचं विजन आहे त्यांना हे सगळं दिसतंय.
चालेल, धन्यवाद. तुम्ही काय म्हणता तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
नाही, अंगठ्या बहादूर आपल्याला काय कळत?
मोदींची हवा आहे का? तुम्ही अंगठे बाजून असं काय मतदान करता का नाही? मी कुणाला अंगठा दाबता वरती विचारणार नाही, पण काय वाटतंय तुम्हाला नागरिक म्हणून काय वाटतंय?
मतदान करतो की. शिवसेना.
शिवसेना का बरं सांगा की थोडंफार. काम केलंय का?
येते. हा, काम केलं ना, काम केलं ना, काम कसं केलं नाही?
काम केलंय निंबाळकरांनी? बरं, केलंय ना. आणि उद्धव ठाकरेबद्दल तुम्हाला सहानुभूती आहे का?
हां, गोरगरीब.
त्यांचा पक्ष ज्या पद्धतीने फोडला तुम्हाला योग्य वाटलं का? शिंदेनी काय केलं ते योग्य वाटलं का?
ते मी काय म्हणतो ऐकून घ्या, ही रक्त आहे ती ती एकच आहे,
हां हां.
दुसरं काय.
उद्धव ठाकरेचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं तुमचं म्हणणं रक्त एकच आहे आणि पवनराजे कामाचा माणूस आहे.
हां,
तुम्हाला काय अनुभव आला? काय काय कामं केली सांगा ना. काम केलं म्हणजे काय काय कामं केली?
अहो सगळीच कामं केली की त्याने. कामं कशी केली नाही ती?
नाही केलीत ना, सांगा ना असं म्हणतो तुम्ही.
कामं केली ना. मी अंगठ्या बहादूर आहे, मला त्यातलं काय कळत नाही.
ठीक आहे, चला. यांचं म्हणणं की रक्त एकच आहे, हां, त्यामुळं हे आणखीन काही जे आहेत ह्या बाजारामध्ये आपण बघूयात.
हां.
इथं पण थोडे लोक दिसत आहेत. नमस्ते, पुण्यावरून आलो आम्ही bolbhidu तुमच्या आठवडे बाजारामध्ये. सांगा हवा कुणाची आहे? मोदी साहेब येत आहेत.
तुम्ही सांगा बरं कोणाचे आहे? तुम्ही तर कुणाला मत टाकणार जाऊ ना.
आम्हाला सगळ्यांची,
थांबा थांबा थांबा, एक मिनिट आहे का हो?
हां, मी कुणाला मत टाका असं म्हणणार नाही, मत गोपनीय असतं.
तुम्ही कुणाला तर मत टाकणार सांगा ना. तसं नाही माझं म्हणणं.
हां
तुम्ही विचारता माझं चुकीचं नाही, मी तुम्हाला चुकी म्हणे.
बरोबर,
तुम्ही कुणाला तर मत टाकणार हो का नाही?
हो.
हां, मग तुम्ही कुणाला टाकणार सांगा, तुमच्या मग आम्ही टाकू.
नाही, आमचं मतदान इथलं नाही, आमचं वेगळं आहे, आमचं बारामती पुण्याचं आहे.
कुठला
बरं ठीक आहे, चला तुम्ही हुशार आहे.
आज नाही कुठले वेळ की काय?
बरं ऐका ना, मला सांगा कामं झालीत का तुमच्या भागात? पाणी आलंय का तुमच्या भागात?
ए 1500.
पाणी आलंय का?
एक मिनिट सावधा चाला, एक मिनिट एक मिनिट, व्यवहार चालू आहे. नाही नाही,
होय हो. काय विकास झालाय का तुमच्या भागाचा? पाणी आलंय का? समस्या सुटल्यात का?
कोणी कसं करतंय, कोणी कसं करीत नाही, कोण काय करीत नाही. बघा, 1 2 3 4 5.
काय कोण करत नाही, मग चालतंय कसं सगळं?
सगळ्याबरोबर चालतंय काय
सगळं चालतंय. पण सांगा ना, काय ओमराजे निंबाळकर आहेत, Archana patil आहेत,
आधी तुमच्या पाया पडतो, आधी माझी
तसं आम्ही सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
ठिकी घेऊन या बरं, तुम्हाला आधी सांगतो.
बरं ठीक आहे, यांचा व्यवहार चाललाय, ते वेगळ्या ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. आपण जरा अजून वेगळ्या व्यापारी आहेत, काही ग्राहक पण आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलूयात. आठवडे बाजार आहे, नुकताच सुरू झाला आहे बाजार, त्याच्यामुळं जरा लगबग सुरू झालेली आहे. नमस्कार, पुण्यावरून आलो आम्ही bolbhidu. हवा कोणाची आहे?
हवा तर सर गाड्या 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 चालू आहे.
लोकसभेची निवडणूक आहे, मोदी येत आहेत. घड्याळ घड्याळ म्हणजे हे तुमचे Archana Patil.
हां,
बरं, पण ते उमेदवार नवखे आहेत असं म्हणतायत,
नाही नाही, पुन्हा जुने आहेत साहेब, 40-50 वर्षाचं जुने घराणं ते
जुने आहेत. बरं, पण ओमराजे निंबाळकरचं काम चांगलं आहे म्हणतात लोक, फोन केला की हजर असतो वगैरे हे ते.
असतात असेल, पण कसं आहे सगळे हवा मोदी वर मोदी पाहिजे लोकांना.
मोदीजी हवा आहे, मोदी सभा जोरात होणार का?
मोदी सभा.
बरं, तुम्हाला काय आवडलं 10 वर्ष कारभार मोदींचा?
मोदी कसं आहे सर्वसामान्य सगळ्यासाठीच आहे. आता कसं आहे वरच्या लेवलला चांगलं आहे ते, वरच्या लेवल स्थानिक लेवलला नाही सर.
वरच्या लेवलला चांगला आहे, पण खालच्या लेवलला, स्थानिक लेवलला नाही ना?
ते कसं आहे वरच्या लेवलला खूप चांगलं आहे ते.
बरं, पण काय आवडलं तुम्हाला, काय पसंत पडलं वरच्या लेवलला?
वर कसं आहे राम मंदिर झालं, 370 कलम हटवलं, कलम चांगलं झालं ते.
राम मंदिर 370 हटवलं, चांगलं झालं हे. बरं, पण त्यानं आपलं बेरोजगारी महागाईचे प्रश्न कसं
ते कसं आहे महागाईत राहणार साहेब, लोकसंख्येच्या हिशोबानं राहणार, त्याचं काय तुलना करणार.
राहणार? पण तुमचं म्हणणं आहे की राम मंदिर आणि CA पण म्हटला तुम्ही, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, लोक विचार करतील मत देताना.
सी वीज करतील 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 वरच्या लेवलला ते
बरं, म्हणजे लोकसभा निवडणूक असल्यामुळे करतील म्हणता.
करतील
हां, पण मग इथं ओमराजेंची क्रेज आहे असं म्हणतायत.
आहे. कसं आहे पण वरचं सर्वसामान्य जर विचार केला तर वरच्या लेवलला तेच पाहिजे आहे की आहेत का कसं आहे
हां, पण तुमच्या दृष्टीनं हे मुद्दे महत्त्वाचे नाहीत. म्हणजे हे राम मंदिर CA मान्य आहे मला, केलं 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 म्हणून, पण बेरोजगारी आहे, महागाई आहे, तुमच्या इथं अजून रस्ते झालेले नाहीत व्यवस्थित, रेल्वेचा विस्तार झालेला नाही,
आहे ते आहे काम तर ते चालूच आहे की आता सर, त्याची तर कामं चालूच आहे ते.
काम सुरू आहे पण हळूहळू सुरू आहे, पण रखडले का मग एवढं सगळं?
हां आपण हो चालू चालू
तुमचं स्टँड होत नाही, उजनीचं पाणी आलंय पण दुष्काळ हटलाय का?
दुष्काळ नाही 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 असं आहे नाही.
शेतकऱ्याची परिस्थिती बदलली का? नाही. तुमचं काय म्हणणं आहे? प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही सांगा. नुसतं ऐकून फक्त आपलं हे करतायत लोक. ठीक आहे, आपण अजून काही लोकांना विचारूयात. बघा, पण महत्त्वाचा मुद्दा आहे, लोकांना असं वाटतंय की 370 हटलेलं आहे, CA लागू केलेलं आहे, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. जरी उस्मानाबादमध्ये असलो तरी या लोकांना वाटतं की लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळं हे मुद्दे महत्त्वाचे आहेत. नमस्कार, तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहात. बरं, तुम्ही कुठनं सगळा माल खरेदी करता आणि दर आठवडे बाजाराला येता?
उस्मान मार्केट. हां,
चांगलं चाललंय का? म्हणजे चांगले पैसे मिळतात का?
मी ते आमचं हाजरी निघते, हाजरी निघते म्हणलं. हां,
पण काय बदललंय का? तुमचं जीवनमान सुधारलंय, पहिल्यापेक्षा जरा बरं आहे असं वाटतंय का?
नाही नाही, हाय बरं आहे.
बरं आहे. कुणाची हवा इथं? ओमराजे निंबाळकर, Archana Patil?
नाही, आम्ही व्यापार करतो साहेब, आम्हाला ते
मतदार तर असेल का नाही? मतदान तर करत असेल. बरं, इथले कुठले प्रश्न आहेत सांगा बरं महत्त्वाचे, सोडवले पाहिजेत लोकप्रतिनिधी. दुष्काळ, पाणी टंचाई, बेरोजगारी, महागाई, तुम्हाला काय वाटतं प्रश्न कुठले तुमच्या दृष्टीने महत्त्वाचे? तुम्ही मत देताना काय बघता तुम्ही?
हां, नाही ना, आपला खाली आपण व्यापार करते सेट खात.
हां
अरे यार, इसमें पीछे हैं आप.
हाँ, नहीं आप, हाँ, बराबर बराबर है, नहीं ठीक है, वो आप बोलो.
हाँ, बोलना जो है तो.
हाँ नहीं, अभी चुनाव आ रहे हैं, लोकसभा के चुनाव है, तो किसकी हवा है यहाँ पे?
हाँ बोलो, क्या बोल रहे अभी? हाँ हाँ, ओम राजे.
ओमराजे.
हो, ओम राजे हर आदमी का फोन उठाता और कुछ भी रहने दो, वो तैयार है उसमें.
क्यों बताओ क्या क्या है? ओके, हाँ तैयार हो.
हाँ, और एक ऐसा है बीजेपी सरकार, इधर आधे राष्ट्रवादी, इधर बीजेपी, ये 4 दिन इधर 4 दिन उधर, ये बंदा पहले से एक में है तो एक में छे, इधर उधर भागा दौड़ी नहीं, कुछ नहीं, क्या नहीं.
हाँ हाँ एक मिनट. ओके, आपको मुद्दे कौन से लगते हैं?
हाँ,
अभी एक साहब मिले हमको, बोलते कि देश की चुनाव है तो CAA, Ram मंदिर, 370, आपको क्या लगता
वो उनकी जगह उन्होंने जो बात करे वो उनकी तरफ से उन्होंने बात करे, बराबर है.
है? हाँ, ओके, हाँ, तुमको क्या लगता है कौन से मुद्दे होने चाहिए? मतलब आपको लगता है महंगाई, बेरोजगारी, ये मुद्दे होने चाहिए क्या?
ये तो सभी जगह यहाँ महंगाई है, बेरोजगारी है, सारे लोग सब बेकारी में ही.
लेकिन अभी जो चुनाव हो रहे हैं वो पहले तो विकसित भारत वगैरह बोल रहे थे, लेकिन अभी हिंदू मुस्लिम शुरू हो गया, जात हो गया, ये हो गया.
हाँ, ये सभी चालू करा ना मोदी ने अभी. हाँ,
हाँ, उसके बारे में आपको क्या लगता है?
मतलब नहीं, ठीक नहीं नहीं है, क्यों पहले से मुसलमान नहीं रहे लगे अभी.
मतलब ये ठीक है, नहीं ठीक है? ठीक नहीं. हाँ,
हाँ,
आपका अनुभव क्या रहा? आप मुसलमान हो तो आपको लगता है कोई प्रॉब्लम है क्या? सब मिलजुल के है यहाँ?
अभी मिलजुल के सब मुसलमान तो सब हिंदू मुस्लिम सब मुस्लिम हिल मिल के हैं, लेकिन ये जातिवाद करे सरकार है, आधा उधर आधा इधर.
तो आपको लगता है कि ये लोग राजनीति के लिए मुद्दा ला रहे?
राजनीति के लिए इन्हों 4 दिन उधर 4 दिन इधर करते.
ओके, तो ये नहीं चलेगा?
नहीं चलेगा. 101% ओमराजे, 101% हो.
ओमराजे, ओके. तुम्ही नुसतं ऐकताय का सगळे कोण काय म्हणतायत ते? हां, ठीक आहे, ऐका. तुम्ही सांगा आजोबा, काय वय काय तुमचं?
मालेगाव.
हां, किती?
मालेगाव.
बरं, ऐकू येते का? ऐकू येत नाही. या तरुण आहात, या या या. 2 मिनिट या. अहो, तरुण आहे काय त्याला? काय लोक जरा थोडं घाबरत आहेत. नमस्ते मावशी, तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे, काय आहे? म्हणजे स्वतः व्यापारी आहे. काय काय आणता तुम्ही
सगळंच भाजीपाला.
भाजीपाला?
हं.
कसं आहे, स्वस्त आहे, महागाई आहे, काय आहे?
कवा स्वस्त कवा महाग कवा टाकून द्यावं लागते, तसं काय असतंय.
हमी नाही काय याची, शाश्वती नाही, पण मिळतोय का रोजगार? तुमच्या मनाप्रमाणे पैसे सुटतायत का?
ती म्हणते कवा भेटतो कवा नाही.
बरं, पण मग आता निवडणूक आहे, अपेक्षा काय आहे मतदार म्हणून, नागरिक म्हणून काय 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 पाहिजे तुम्हाला?
हां हां
खासदाराकडनं, लोकप्रतिनिधीकडनं काय अपेक्षा आहेत का? पूर्ण झाल्यात का अपेक्षा? होत आहेत का?
हां, काय अपेक्षा नाही, इतकंच करतो आम्ही, धंदा करतो आणि खातो.
काय नाही यांच्याकडे अपेक्षा राजकारण.
हां,
मोदी साहेब येणार आहेत असं ऐकलंय, ठाकरे साहेब येऊन गेले वगैरे, काय फरक पडतोय का? नाही.
नाही.
ठीक आहे, तुम्ही सांगा. नाही, रेशन मिळतंय का?
नाही की नाही भेटत.
नाही मिळत रेशन?
भेटत नाही.
नाही भेटत. बरं,
काय उशीर झाला की संपलं म्हणते ते.
उशीर झाला की संपलं म्हणते,
ह्या धंद्यामुळे जायला जमत नाही आणायला.
झालं जमत.
मग
पण पाणी बिण्याची सोय झाली आहे का?
नाही, पाणी बी नाही भेटत. 10-10 12-12 दिवस पाणी येत नाही.
10-10 12-12 दिवसात पाणी येतं, मग कसं करता मॅनेज तुम्ही?
काय विकत घेता ज्याचं बोर आहे त्याचं.
ज्याचं बोर ते विकत घ्या. किती वर्ष झालं पाणी टंचाई?
हे आता पावसाळ्यापासून पाऊस
पण काय वाटतं मग तुम्हाला, कोण सोडू शकतो तुमची ही समस्या? पाणी टंचाई असेल, हे असेल, कुणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
आता आम्ही काय
नाही, तुम्ही कोणाला मत देणार हे विचारत नाही, पण तुम्हाला काय वाटतं ओमराजे निंबाळकरबद्दल काय वाटतं, अर्चना पाटीलबद्दल काय वाटतं, किंवा मोदीबद्दल, ठाकरेबद्दल काय वाटतं, काय सांगा तरी मतदार म्हणून, नागरिक म्हणून तुमच्या अपेक्षा काय आहेत? मतदार राजा असतो ना निवडणुकीमध्ये. 5
पाण्याची सोय होईल वाटतंय, सगळं टायमाला भेटावं, मालाला भाव यावा असं वाटतंय, दुसरं काय.
महिलांसाठी एसटीचं अर्ध तिकीट केलं, प्रवास केला का नाही, फिरला का नाही तुम्ही? ती योजना आवडली का तुम्हाला?
आवडले आवडले.
रेशनचं तुमचं म्हणणं आहे की तुमच्यापर्यंत पोचत नाही, म्हणजे वेळ मिळत नाही तुम्हाला का पोचत नाही?
भेटत नाही ह्याच्यामुळं.
ओके, तुम्हाला वेळ भेटत बरं, ठीक आहे.
हां हां.
बघा, यांना असं वाटतंय की पाण्याची टंचाई आहे, 8-8 10-10 दिवस जे आहे ते पाणी येत नाही. काय हो, पाण्याची टंचाई आहे का तुमच्या भागात?
हाय.
किती 8-10 दिवसांनी पाणी येते?
8-10 8-10 दिवसांनी पाणी येते.
मग कसं करता तुम्ही मॅनेज? विकत घेता पाणी?
मग विकत घेता असं बोरचं इकडलं तिकडलं कुठलं बी.
का बरं पाण्याची समस्या सोडवू शकत नाहीत लोकप्रतिनिधी?
रेशन भेटत नाही वेळेवर.
रेशन वेळेवर भेटत नाही का बरं?
हां हां. वाटलं चार एक दिवस वाटलं की बंद करते ते.
बरं, पण काय समाधानी आहात का तुम्ही? तुमचे ओमराजे निंबाळकर आहेत, 5 वर्ष झालं, तिकडे देशामध्ये मोदी आहेत, 10 वर्ष झालं, समाधानी आहात का नागरिक म्हणून?
हायच की, समाधानी हाऊच की.
आहे समाधानी.
हां.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे लोकप्रतिनिधी? नागपूर जिल्हा. ठीक आहे, ओके. आपण हळूहळू बाजार वाढत चालला. बघा, महत्त्वाचे मुद्दे आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की रेशन मिळत नाही, एका दिवसात रेशन संपतं. काही जणांना वाटतं की रेशन आणायला आम्हाला वेळच मिळत नाही. पण बघा, इथं पण पाणी टंचाई आहे, 8-8 10-10 दिवसानंतर पाणी येतंय आणि त्याच्यामुळं हे आहे. नमस्ते चाचा, काय हवा कोणाची आहे? लोकसभा निवडणुकीचे प्रचार रंगात आलेला आहे. ओमराजे निंबाळकर आहेत, Archana patil आहेत, ठाकरे आणि पवारांच्या सभा झाल्या, मोदी येत आहेत.
हां, ते तर सगळं व्यवस्थित चालू आहे, त्यांच्याप्रमाणे त्यांचं चालू आहे.
हां,
पण आता काहीतरी तो वेळ बदलायची आहे, म्हणजे त्या हिशोबानं कसं काय हे ओमराजे निंबाळकर आता सध्या चांगलं सगळे सहकार्य करते, सगळं काम करते, ते सगळे व्यवस्थित चालू आहे त्यांचं त्यांच्या हिशोबानं. जे 5 वर्ष त्यांनी केले ते जनतेसाठी चांगले काम केले, ते सगळे चांगले काम केले, ते द्यायलाच पाहिजे, नक्कीच द्यायला पाहिजे, कारण त्यांचा अनुभव अजून वाढला आहे.
चांगलं काम केलं ओमराजे निंबाळकरांनी, म्हणजे परत त्यांना संधी द्यायला पाहिजे असं वाटतं.
ते जनतेसमक्ष आता ते त्यांचा विश्वास वाढला आहे सगळा.
बरं, वाढलेलं आहे, बरोबर. तुम्ही स्वतः सांगा, तुमचं कसा बिझनेस, फरक काय पडला, तुम्हाला त्रास होतो का, का चांगल्या पद्धतीने चाललेला आहे?
नाही, त्रास तर तसं काही नाही, आपल्या आपल्या हिशोबाने ते व्यवस्थित चाललेलं आहे. ते थोडं महाग वगैरे स्वस्त होत असतं, ते चालायला ते ते तर.
तेवढं आहे. बरं, म्हणजे तुम्ही खुश आहात ओमराजे निंबाळकरवरती?
हां, खुश आहे.
बरं, आणि देशात तुम्हाला काय वाटतं, मोदींचं सरकार, मोदी बरे आहेत का पण का राहुल गांधींना संधी द्यायला पाहिजे?
ते आता कसं आहे, ते वरचे हिशोब ते वरचे वेगळं आहे, ते त्यांचं सांगायला
काय वेगळं आहे, पण तरी पण तुम्हाला काय वाटतं, 10 वर्ष आहेत मोदी सरकारची, त्यांना अजून 5 वर्ष द्यायला पाहिजेत का? राहुल गांधी म्हणतात की नाही, हे भ्रष्टाचारी आहेत, हे महागाई आणि ह्याच्यावर बोलत नाही, हे फक्त हिंदू मुस्लिम करतात, जातीवाद करतात.
ते आता ते वरचं तेवढं आम्हाला ते अनुभव नाही. आणि ते आता 10 वर्ष झालेले आहे तरी पण त्यांचे आता काहीतरी बदलाव पाहिजे लागेल, आता काहीतरी जरा बदल व्हायला पाहिजे.
हां, तुम्हाला वाटतं की बदल व्हायला पाहिजे? बरं, म्हणजे संधी तिकडं पण दिली पाहिजे, दिली पाहिजे.
हां, दिले पाहिजे आता ते.
बघा, यांना असं वाटतं की इथं मात्र ओमराजे निंबाळकर आहेत, ते चांगलं काम करतायत स्थानिक, पण मोदी जे आहेत 10 वर्ष झालेले आहेत, तिथं मात्र आता बदल हवा. म्हणजे स्थानिक लेवलला त्यांना लोकप्रतिनिधित्वच पाहिजे आणि केंद्रात सरकार जे आहे ते मात्र वेगळं पाहिजे. नमस्ते.
मी अपंग आहे, एका पायानं अपंग आहे.
दिव्यांग, अपंगांना दिव्यांग म्हटल्यामुळं तुमचे काय प्रश्न सुटलेत का?
हां, दिव्यांग दिव्यांग.
नाही नाही, अपंगाच्या जागी दिव्यांग म्हटल्यामुळं काय प्रश्न सुटलेत का?
मला अजिबात सुटलेलं नाही तर पण ओमराजेनं मला लय साथ दिलेली.
साथ दिलेली. कशी सांगा, काय तुमचा वैयक्तिक अनुभव?
हा, काठ्या दिल्या, परत माझ्या मित्रमंडळीला साथ दिली, अपंग म्हणजे दिव्यांग अपंगाला.
हां, साथ दिली दिव्यांग अपंग. तुम्ही ओमराजे निंबाळकरांच्या वरती खुश आहात?
हा, एक नंबर.
बरं, तेच येणार निवडून?
हा, तीच 100%, 100%.
बरं बरं. आणि आता मोदी येत आहेत, मोदींच्या सभेमुळे काय वातावरण बदलू शकतं का? कारण देशाची निवडणूक आहेत, लोक म्हणतायत.
कसं आहे, मोदीवर लोक नाराज आहे ती थोडी.
बरं, कशामुळं, काय कारण सांगताय?
कसं का शेतकऱ्याला भाव नाही, GST ही ह्याच्यामुळं मोदीला नाराज आहे ती.
GST नाराज आहेत. तुम्हाला वाटतं की जे आश्वासन देऊन मोदी आले ते काय पूर्ण करत नाहीत, ते शेतकऱ्यांना हमी भाव देऊ वगैरे काय
हां हां, उगाच 2000 रुपये द्यायचं आणि मग शेतकऱ्याकडून मारहाण करून लुटून घ्यायचं, असलंच काम आहे.
असंच काम.
हां, नाही की कुठलीच नाही, काहीच नाही.
आणि महागाई कमी झाली का नाही 10 वर्षात? नाही. बेरोजगारी, रोजगार,
का कशाच रोजगार आहे, काहीच नाही.
पण ते राम मंदिर केलं म्हणते, CAA केलं,
हां, ते राम मंदिर, राम मंदिरमध्ये बस म्हणावं त्याला आता.
होय ना?
हां
आता प्रचार पण सगळा हिंदू मुस्लिमच सुरू झाला आहे.
हां, नाही, हिंदू मुस्लिम एकच आहो आम्ही, काय आम्हाला काय त्याचं काय नाही, पण फक्त ओमराजेच येणार.
ओमराजे
हां, काळा दगडवली रे.
कोण कोण सहमत आहे?
सगळे जाऊ, सगळे जाऊ आम्ही. ओमराजे.
ओमराजे.
हा,
पण हे म्हणतात बेरोजगारी, महागाई, ह्याच्यावर निवडणुका होत आहेत का? का निवडणुका भावनिक होत आहेत?
नाही नाही,
निवडणुका बघा सांग, Archana patil आणि ओमराजे कुठं कोणी जरी आलं तरी सत्ता घरात राहणार.
नाही,
साठ लोट वाटत नाही का?
Archana Patil येऊ शकत नाही आपल्याकडं, नाही येऊ शकत, कारण काय मतदान करणार ना.
नाही शकत. का बरं नाही का? मोदीच्या सभेचा पण परिणाम होणार नाही.
नाही, आमचा मशाल.
मशाल. उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूती आहे तुम्हाला?
हो, 100%.
एकनाथ शिंदेंनी जे काय केलं ते योग्य केलं, अयोग्य केलं?
ती काय केलं माहीत नाही आपल्याला, पण ती येणारच.
उद्धव ठाकरेबद्दल तुम्हाला सहानुभूती आहे. बरं, ओके, ठीक आहे. बघितलं आपण आठवडे बाजार आहे. आठवडे बाजारामध्ये जसे वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळा भाजीपाला आहे, तशी लोकांची पण वेगवेगळी मतं आहेत. कोणाला ओमराजे निंबाळकर जे आहेत ते कामाचे वाटत आहेत, त्यांना संधी दिली पाहिजे, त्यांनी काम केलेलं आहे. कम्युनिकेशन, हा जो खासदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, तो आम्हाला अवेलेबल आहे, तो धावून येतो आमच्या अडीअडचणीला, फोन केला तर येतो. अनेक उदाहरणं बघायला मिळाली. पण काही लोकांना असं वाटतं की ही निवडणूक देशाची आहे, मोदी जे आहेत ते पाहिजेत, राम मंदिर केलं आहे, CAA केलं आहे, हे मुद्दे आहेत, काश्मीर असं वाटतंय. बघूयात आपण आणखीन इतर ठिकाणी जाऊन उस्मानाबाद किंवा धाराशिव मतदारसंघातल्या लोकांना काय वाटतंय हे बघणार आहोत, हवा कोणाची तपासणार आहोत. पण या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटलं, लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, तुमच्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि बघत रहा हवा कुणाची bolbhidu.